सुस्वागतम. गोष्टीचे नाव आहे एकीचे बळ. खूप जुन्या काळी एका घनदाट जंगलात अन्य पशूंबरोबर तीन बैलही राहत होते. तिघेही खूप ताकदवान होते. त्यांची चांगली मैत्री होती आणि ते एकत्रच राहत होते. एकत्र राहत असल्यामुळे सिंह, चित्ते यांसारखे हिंस्र प्राणी त्यांच्याजवळ येत नसत. त्याच जंगलात राहणारा एक चित्ता नेहमी बैलांना पाहून त्यांची शिकार करण्याचा विचार करत असे, पण त्यांच्या जवळ जाण्यास मात्र भीत असे. खूप विचार केल्यानंतर चित्त्याने एक योजना तयार केली. त्याने विचार केला की या बैलांना एकमेकांपासून वेगळे केले तर ते दुर्बल होतील. त्याने एका कोल्ह्याच्या मदतीने बैलांना एकमेकांच्या विरुद्ध भडकवले. परिणामी ते वेगळे राहू लागले. संधी पाहून एक दिवस चित्त्याने एका बैलावर हल्ला करून त्याला मारले व खाऊन टाकले. काही दिवसानंतर त्याने दुसऱ्या बैलालाही मारून टाकले. त्यावेळी कोल्हाही त्याच्याबरोबर होता. वाचलेल्या तिसऱ्या बैलाच्या लक्षात चित्त्याची चालाखी आली होती, पण आता खूप उशीर झाला होता. एक दिवस संधी साधून चित्त्याने तिसऱ्या बैलावर हल्ला केला. बैल आपला बचाव करीत इच्छित होता, पण चित्त्याने त्याला मारून टाकले. चतुर चित्ता आणि कोल्ह्याने खूप दिवस त्यांच्या मांसाची मेजवानी खाल्ली. माकडांच्या झुंडीसमोर हे सर्व घडत होते. माकडांचा सरदार म्हणाला, पाहिलं, वेगळं वेगळं राहण्याचा परिणाम. तात्पर्य, संघटनेत शक्ती असते. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.